नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चिपळूण येथील adare गावातील जागृत स्वयंभू श्री महादेव मंदिराच्या प्रांगणात adare ग्रामसेवा मंडळ मुंबई रजिस्टर व समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात आलेल्या दीपस्तंभाचा लोकार्पण सोहळा पौष कृष्ण 4 सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता हबप भारती महाराज आळंदी आणि आमदार शेखर निकम साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ नमः शिवाय नमः.
त्याची काही क्षणचित्रे आज तुम्हाला दाखवणार आहे.
ॐ शिवाय नमः.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री स्वयंभू महादेव मंदिराला क वर्ग पर्यटन तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता मिळाली आहे. त्यामुळे कोकणात आल्यावर नक्की या मंदिराला भेट द्या.
हर ॐ नमः शिवाय नमः. ॐ महेश्वराय नमः.
मी काही दिवसांपूर्वी श्री स्वयंभू महादेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह पार पडला, त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो नक्की पहा.
ॐ शंकराय नमः. एक पळी हातावरून पाणी खाली सोडा. हर ओम नमः. अक्षदातामध्ये घ्या. ओम संवत्सरामध्ये चतुर्थी adare ग्रामे स्वयंभू महादेव रामदे दीपस्तंभ प्रीत्यर्थं भारती महाराणी शेखर नमस्ते. भूमी देवता, दीपदेवता, गणेश देवता, ज्ञावाजन देवता. बारा स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम गणपते नमः. आवाहन पूजयामि रिद्धिसिद्धि देवता आवाहन पूजयामि. नमो नमः. गणपती रिद्धी सिद्धी. वेदा स्वस्ति न अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ॐ स्वस्ति न इन्द्रवृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिः।
ददातु. हर ओम गंगा देवतः गंगेला तांब्यामध्ये गंगे च गोदावरी नर्मदे कावेरी जलस्मिन् सन्निधि कुरु. नमो नमः. गंगा देवतां आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि. नमो नमः. नमो नमः. आचमन करायचं. ओम नमः शिवाय.
स कशस्तोव्यपतिविदगुणा कस्य विषयां पदे तर्महाचेणे वदति रमणा कशना वचः मदोस्पेह्कावाह्यं परं नियमितस्तवं तव भ्रमणे किह्वागपि सुरवरविस्मय पदं मम त्वेह्ताह्वाणी गुणगते पुण्येन भवतः पुणामि तस्मिन् पुनः बुद्धेर्विशकं तव ऐश्वरक्षः प्रलयकृतं त्रयी वस्तु ह्यस्तं त्रशशगुणाभिन्ना सदृशो अभव्याणामस्मिन् वरद्रमणीयामरमणे व्यन्तु व्याक्रोशिदेकिदर्दयं इमे किं पादानीति च अतस्कन्तोतर्दयं कुतर्कोऽहं काञ्विघ्नमुपराति मोहाय जगतः नमो नमः.